नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला Solar pump याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बरेच माझ्या शेतकरी बांधवांना सोलरविषयी माहिती नसते आणि सोलरमध्ये त्यांचे पैसे अर्ज करताना भरले जात नाही, जरी भरले तरी त्यांचा अर्ज मंजूर होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो की ज्या ठिकाणी आपल्याला Solar pump बसवायचा आहे त्या ठिकाणी सातबारा उतार्यामध्ये तुमच्या बोरवेलची नोंद असणं महत्त्वाचं आहे. पहिलं लक्षात घ्या, एक नंबरचा मुद्दा, बोरवेलची नोंद असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, हा बोरवेलची नोंद मोबाईलच्या पद्धतीनं मोबाईलवरूनच तुम्ही कशी नोंद करायची याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये तो व्हिडिओ येईल मित्रांनो. आता बघा, बोरवेलची नोंद कशी करायची याचा व्हिडिओ लक्षात घ्या, याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. दुसरी गोष्ट, बोरवेलची नोंदच का पाहिजे किंवा विहिरीचीच नोंद का पाहिजे याचे एक कारण आहे मित्रांनो, की जर तुमच्या विहिरीची बोरची नोंद, शेततळ्याची नोंद जर उतार्यावर नसेल, पहिला मुद्दा लक्षात घ्या, तर तुम्हाला Solar pump मिळत नाही किंवा त्याला अनुमती मिळत नाही, त्याला अर्ज तुमचा छाननीमध्ये वर येत नाही किंवा तो बाद होतो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की तुमच्याकडे जो उतारा आहे त्या उतार्यामध्ये कंबाईन उतारा असेल 4-5 जणांचं, तर त्या सगळ्यांचं सहमतीपत्र 500 रुपयाच्या बॉन्डवर सहमतीपत्र सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि जर सेपरेट उतारा असेल तर करायची बिलकुल गरज नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्ही जातीमध्ये असाल किंवा ओपन कॅटेगरी असेल तर त्याला गरज नाही, परंतु इतर कास्टमध्ये असेल तर जातीचं प्रमाणपत्र सुद्धा अपलोड करणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे ते सांगतो, कारण इतर मागासवर्गीय जे काही माझे शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्यासाठी 5% तुम्हाला Solar pump म्हणजे जे खर्चाच्या 5%च अमाऊंट भरून तुम्हाला Solar pump मिळणार आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये 10% अमाऊंट भरल्यानंतर तुम्हाला Solar pump मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा तुम्हाला बोरची नोंद सांगितली, त्यानंतर कंबाईन उतारा सांगितला. तिसरी गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की त्या व्यक्तीच्या नावावर लाईटचं कनेक्शन नको आहे. जर लाईटचं कनेक्शन असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सोलरचं जी काय पंप आहे तो मिळणार नाही मित्रांनो. आता बघा, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्यावेळेस Solar pump तुमचे फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं अकाउंट डिटेल आणि त्यानंतर सातबारा, चालू स्थितीतला सातबारा पाहिजे मित्रांनो, आणि त्याच्यावर पीक पाणी आणि बोरची नोंद पण असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या तर आहेतच मित्रांनो. तुम्ही जसं फॉर्म भरताल, एखाद्या चांगल्या माणसाकडून तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरल्यानंतर लगेचच तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर फॉर्म A1 approval असा फॉर्म येतो. काही जणांचा पेंडिंग पडतो. तो पेंडिंग का पडतो, तर ही जी मागची कारण आहे त्याच्यामुळेच तुमचा पेंडिंग पडतो. A1 approval आला तर तुम्हाला लगेचच कंपनी निवडा असा ऑप्शन येतं. म्हणजे ज्या काही कंपन्या आहेत, शक्ती असेल, त्यानंतर दुसऱ्या लुबी असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो की ज्या काही Solar pump बनवतात अशा कंपनी, जैन असेल, तर अशा कंपन्याकडून तुम्ही तिची सिलेक्ट करायचं ऑप्शन. आता बऱ्याच वेळा काय होतं की ऑप्शन येत नाही, तर ते काय म्हणतात यांचा कोटा संपलाय, तर काही दिवसानं तो कोटा ओपन होतो. त्यावेळेस तुम्ही लक्ष बारीक करून ठेवायचं आहे आणि ती कंपनी सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला एक ऑर्डर येते. तुमचा जो लाईनमन आहे तो लाईनमन म्हणजे वायरमॅन आणि तुमच्या दोघांच्या मिळून त्या ज्या ठिकाणी स्पॉटवरती बसवायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे. कारण आता मित्रांनो असं झालेलं आहे की नवीन सोलर, नवीन जे वीज जोडणी आहे, जे आपण म्हणतो विहिरी असेल, बोर असेल, त्याला लाईटचं कनेक्शन म्हणतो, ते आता बंद झालेलं आहे, म्हणजे शक्यतो देत नाही. तर त्यासाठी मित्रांनो अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की बोरवेल आणि कुणी या ठिकाणी बोरमधून पाणी काढल्यानंतर कशा पद्धतीने ते पाणी येईल ह्याची पण तुम्ही अभ्यास केला पाहिजे. जर तुमच्याकडे ठिबक सिंचन असेल, त्यानंतर स्प्रिंकलर सिस्टीम असेल, तर म्हणावा असा प्रेशर या सोलरच्या मोटरचा नसतो, ह्याची पण तुम्ही काळजी थोडी घेतली पाहिजे. त्याला वरची मोटर किंवा हाय प्रेशरची मोटर सुद्धा गरजेची आहे मित्रांनो. तुमच्याकडे एखादं छोटं शेततळ असेल, विहीर असेल, तर ह्या बोरमधलं पाणी सोलर पंपच्या माध्यमातून काढून पुन्हा विहिरीमध्ये तुम्ही किंवा शेततळ्यामध्ये टाकून तिथून तुम्ही पुन्हा हाय प्रेशरनं तुम्ही ड्रीपला किंवा स्प्रिंकलरला देऊ शकता. तर मित्रांनो हीच माहिती तुम्हाला कशी वाटली, ही माहिती तुम्हाला ज्या ज्या शेतकरी बांधवांना Solar pump घ्यायचा असेल त्यांनी ताबडतोब मागेल त्याला Solar pump या वेबसाईटवर जाऊन मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटचा तुम्हाला Link देत आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही अर्ज नोंदवा. आपले जे काय माझे शेतकरी बांधव आहेत त्यांनी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या, ज्यांना गरज आहे त्यांनीच घ्या, फुकट पैसे घालवू नका. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.